Prem developers and construction जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील कुंभार येथील शेतकऱ्यांच्या शेतीला येणे जाण्याकरता रस्ता नसल्यामुळे व प्रशासनाची दिरंगाई व चुकीच्या निर्णयामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी व जुन्या वहिवाटीप्रमाणे रस्ता खुला करून मिळावा यासाठी शेतकरी उपविभागीय कार्यालय जत येथे आमरण उपोषणास बसले आहेत. शेतकऱ्यांचे साधारण सत्तर ते पंच्याहत्तर टन ऊसाचे नुकसान झालेले आहे. यासाठी आज दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीसपासून शेतकऱ्यांचे आमरण उपोषण सुरू आहे. शेतकऱ्यांचे ऊस कारखान्याला नेण्यासाठी रस्ता नसल्याने कुंभार येथील शेतकरी आकाराम बिसले, दादासो बिसले व आनंदा बिसले या शेतकऱ्याचा चालू वर्षाचा ऊस पीक शेतामध्ये अजून तसाच आहे. तरी जिल्ह्यातील सर्व कारखान्याचा गळीत हंगाम संपलेला आहे. त्यामुळे शेतातील संपूर्ण वर्षभराचे पीक वाया गेलेले आहे. सदर पिकाचा तात्काळ पंचनामा करून पिकाची कारखाना दराप्रमाणे होणारी सर्व रक्कम नुकसान भरपाई म्हणून मिळावी या मागणीसाठी आमरण उपोषणास बसले आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.